जनसुरक्षा कायदा रद्द करावा, विविध संघटनांकडून 15 मे रोजी भव्य मोर्चाचे आयोजन. महाराष्ट्र सरकारने जनसुरक्षा विधेयक कायदा आणला असून तो कायदा राज्यपालांकडे मंजुरीसाठी गेला आहे. हा कायदा आदिवासी, बहुजन तसेच अन्य समाजाच्या लोकांसाठी नुकसानकारक आहे. त्यामुळे जनसुरक्षा विधेयक कायदा रद्द करावा यासाठी 15 मे रोजी नंदुरबार जिल्ह्यातील विविध संघटनांकडून भव्य निषेध मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चात जिल्ह्यातून जवळपास 50,000च्या वर नागरिक सहभागी होणार आहेत. हा मोर्चा यशस्वी व्हावा यासाठी विविध संघटनांच्या प्रतिनिधींच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीत आदिवासी संघटना, बहुजन संघटना यांच्यासह काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच अन्य संघटनांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.